साडेबारा वाजले होतं, साडेबारा वाजले होते. पोरगं जागतिक कीर्तिवंत साडेबारा वाजता आलो. पप्पा, मला सांगा, प्रेम आणि लग्न म्हणजे काय? मला खूप मोठा विषय आहे, नंतर सांगतो.
नाही, आता सांगा, प्रेम आणि लग्न म्हणजे काय?
मला उद्या सांगतो.
नाही, आता सांगा.
ठीक आहे. प्रेम म्हणजे बसमधून प्रवास केल्यासारखं असतं. प्रेम म्हणजे बसमधून प्रवास केल्यासारखं असतं. लग्न म्हणजे विमानातून प्रवास केल्यासारखं असतं. कंटाळा आला तर बसमधनं उतरता येतंय. बोरगावकर, कंटाळा आला तर बसमधनं उतरता येतंय, पण कंटाळा आला म्हणून
विमानात उडी मारता येत.
अहो, संपला बाई, याला भरती लावली. विमानातनं उतरता येत नाही. बायको करायला.